शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह असा शब्दशः अर्थ होत असून हा सण नऊ रात्री आणि दहा दिवस साजरा होतो. प्रथम चैत्र महिन्यात ग्रेगोरियन कॅलेंडरच्या मार्च एप्रिलमध्ये आणि पुन्हा शारदा महिन्यात साजरा होतो. नवरात्र ही वेगवेगळ्या कारणांसाठी आणि विविध हिंदू सांस्कृतिक क्षेत्राच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. सैद्धांतिकदृष्ट्या चार हंगामी नवरात्र आहेत. तथापि व्यवहारात पावसाळ्यानंतर शरद ऋतूतील शारदीय नवरात्री नावाचा हा सण प्रमुख आहे. हा सण हिंदू दिनदर्शिकेच्या आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात साजरा केला जातो, जो निःशेष सप्टेंबर आणि ऑक्टोबर या ग्रेगोरियन महिन्यांमध्ये येतो. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. वासंतिक नवरात्रात चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत व शारदीय नवरात्रात आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. शारदीय नवरात्र हे शाक्तपंथीय मानले जाते. शारदीय म्हणायचे कारण इतके की हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजा कर्तव्य घडते. दुर्गोत्सव हा वर्षातून शरद ऋतू व वसंत ऋतूतही साजरा करण्याची प्रथा असल्याचे काही ग्रंथातून दिसून येते. दुर्गा देवतेचे माहात्म्य भविष्य पुराणात कथन केलेले आढळते. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव. व्रत. नवरात्र हे एक काम्य व्रत आहे. पुष्कळ घराण्यांत या व्रताला कुलाचाराचे स्वरूप असते. आश्विन शुद्ध प्रतिपदेस या व्रताचा प्रारंभ होतो. त्यासाठी घरात पवित्र जागी सोळा हातांचा मंडप उभारण्यात उभारतात. तिथे एक वेदी तयार करतात. नंतर स्वस्तिवाचनपूर्वक त्या वेदीवर सिंहारूढ अष्टभुजा देवीची स्थापना करतात. मूर्ती नसल्यास नवार्ण यंत्राची स्थापना करतात. यंत्राशेजारी एक घट स्थापून त्याची व देवीची यथाविधी पूजा करतात. व्रतधारी व्यक्तीने नऊ दिवस उपवास किंवा नत्न भोजन करून व्रतस्थ राहायचे असते. आश्विन शुद्ध नवमीपर्यंत हे व्रत चालते. या व्रतात नऊ दिवस शक्तिपीठाचा पाठ करतात. अखंड दीप लावतात. घटावर रोज एक किंवा चढत्या क्रमाने माळा बांधतात.
क्वचित होमहवन व बलिदानही करतात. नऊ दिवस रोज कुवारीची पूजा करून तिला भोजन घालतात. शेवटी स्थापित घट व देवी यांचे उपातन करतात. काही कुटुंबात देवीला कडाकण्या बांधण्याचीही पद्धत आहे. नऊ स नऊ देवींची रूपे. सर्व देवाच्या ठिकाणी असलेल्या शक्तीचे दैवतीकरण होऊन त्या शक्तिरूप दे मूर्तीला देवी असे नाव मिळाले आणि शाक्ती संप्रदायी लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता आदिमाया किंवा जगदंबा म्हणून गौरविले. देवीची उग्र व सौम्य अशी दोन रूपे पाहायला मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीच्या सौम्य रूपाची नावे असून दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीची उग्र रूपे आहेत. प्रथम शैलपुत्रीति, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटेति, कृष् कुष्मांडेति चतुर्थकम्. पंचम स्कंदमातेति, षष्ठ कात्यायनवासिनी. एक शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, घं चंद्रघंटा, कुष्मांडी किंवा कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही देवीची नऊ रूपे आहेत. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यात सांगितले आहे शरद ऋतूतील वार्षिक महापूजेत देवीमाहात्म्य भक्तिपूर्वक ऐकल्यास सर्व बंधनापासून मुक्त मुक्त होते आणि धनधान्याने परिपूर्ण होते. नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काल असतो. यामुळे आपल्याला नवीन शक्ती, नवा उत्साह, उमेद निर्माण होत असते. बृहत्संहितेनुसार सूर्य तसेच इतर ग्रहांमध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा प्रभाव मनुष्याच्या आरोग्यावर आणि व्यवहारावर होत असतो. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ केल्याने शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढते. स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. म्हणून नवरात्र हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा काळ आहे असे मानले जाते. जोगवा. जोगवा मागणे हा एक प्रकारचा देवीची उपासना करण्याचा प्रकार आहे. देवीचा कुलधर्म म्हणूनही जोगवा मागितला जातो. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा नवरात्रात जोगवा मागितला जातो. परडीमध्ये देवी ठेवून किमान पाच घरी मागून मूठभर तांदूळ किंवा पीठ मागणे याला जोगवा मागणे असे म्हणतात. हे उपासक गळ्यात कवड्यांची माळ घालतात. अहंकाराचे विसर्जन करता करावे असा यामागचा हेतू असावा असे वाटते. एकनाथ महाराजांनी या जोगव्यावर एक भारूड रचले आहे ते असे. अनादि निर्गुण प्रकटली भवानी मोह महिषासुर मर्दनी लागुनी. त्रिविध तापाची कराया झाडणी भक्ता लागुनी पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा घेईन, भेदरहित वारीसी जाईन, नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, करुनी पेढी मागेन ज्ञानपुत्रा. या भारुडात जोगवा मागण्याच्या विविध स्वरूप आणि तो मागण्यामागचे हेतू प्रत्यक्ष व्यक्त झाले आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवसाला ललिता पंचमी महालय, आठव्या दिवसाला महाअष्टमी दुर्गाष्टमी आणि नवव्या दिवसाला महानवमी म्हणतात. शारदीय नवरात्र काळात नऊ दिवस देवीचा गोंधळ घालण्याची पद्धती विविध समाजात जगतात प्रचलित आहेत. देवीचे उपासक ज्यांना गोंधळी असे म्हटले जाते ते गोंधळी संबळ या वाड्याच्या साथीने देवीची स्तुती असणारे कवणे देवीसमोर सादर करतात. या प्रकल कल्लास प्रकाराला गोंधळ घालणे असे म्हटले जाते. भगवान परशुराम यांनी बेटासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याचे शिर धडापासून वेगळे केले. त्याच्या शिराच्या तंतूतून ओवून त्यापासून एक वाद्य तयार केले आणि आपली माता रेणुका हिच्यासमोर हे वाद्य वाजवून त्यांनी आपल्या आईला वंदना केल्या. त्या वेळेपासून गोंधळ हा प्रकार सुरू झाला आहे असे मानले जाते. तर यावर्षी देवी दहा दिवस स्था स्थापन होणार आहे. तर देवीची काही रूपं अनेक वेगवेगळी आहेत. तर इथे आपल्याला असे.